श्री राम, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंधवलेकर प्रवचने जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ते सुखे राहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा ठेव तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेई न जाणं जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते नमानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्ह शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुतीस्मृती उपनिषदे यांची नाही ओळखणं असा मी अज्ञान जाणं तरी एक बजावे रघुनाथे अर्पण होऊन जावे त्यासे ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवळ खास श्री दासबोध नामस्मरण याचे असावे वाचन मानावे जान, करिल नंदन, मी त्यात कृपा करेल रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे उपाधिरहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परते रामा परतामी, जैसा प्राणा परता देह जाण सदा सर्व काळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे मने, मनी कृपे पावलो जने, आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधानं जे माझे प्राणहून प्राण जाण माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण जय जय श्री